नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण वारंवार बातम्या ऐकतोय की हे कर्ज ते कर्ज, सरकारने हा जी आर, सरकारचा तो जी आर, ही घोषणा ती घोषणा. तर हे जे काही अनुदान होते मागील दोन हजार पंधरा पासूनचा विचार करतोय मित्रांनो आपण, दोन हजार पंधरा पासून जे काही अनुदान पेंडिंग होते, मग तुमचं पीक कर्ज असो किंवा शेतकऱ्यांचं जे काही अतिवृष्टी असो, दुष्काळी अनुदान असो, या सगळ्या गोष्टींमध्ये शेतकरी आता हवालदिल झाले आणि ते अनुदान जे आहे ते अनुदान कधी शेतकऱ्यांना मिळेल हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत बघा, अत्यंत महत्त्वाची माहिती नक्कीच मिळणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बघा, जर बघायला गेलं तर दोन हजार तेवीस मध्ये जी काही अतिवृष्टी झाली होती, दुष्काळ सुद्धा झाला, ओके, त्यानंतर गुरांवर जे काही रोग आले त्यांचं अनुदान झालं. हे सगळे अनुदान आता शेतकऱ्यांना कधी मिळणार हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. आचारसंहिताचा विषय आहे, त्याच्यानंतर सरकार बदल झाला, त्याच्यानंतर सरकारचा जो निधी आहे तो मंजूर झाला पण शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये आला नाही, या सगळ्या गोष्टी आहेत. तर याच्यामध्ये जे काही हिवाळी अधिवेशन झालं होतं, या हिवाळी अधिवेशनामध्ये जवळपास सहा लाख शेतकरी हे जे काही karjmafi या कर्जमाफीसाठी वंचित आहेत. मग हे जे सहा लाख शेतकरी, या सहा लाख शेतकऱ्यांसाठी जवळपास साडेपाच हजार कोटी रुपयांची तरतुदी राज्य शासनाकडून केली होती आणि वेळोवेळी त्यांनी जे काही डिपार्टमेंट असेल त्यांना पण सांगितलं होतं. बट महत्वाचं जर आपण बघायला गेलं तर जर दोन हजार पंधराची जी थकबाकी होती शेतकऱ्यांची, दोन हजार चौदा पंधरा पासून जी शेतकऱ्यांची थकबाकी होती, मग याच्यासाठी दोन हजार सतरा साली योजना आली. त्या योजनेमध्ये त्यांनी सांगितलं की दीड लाखांपर्यंत जे काही कर्ज असणार आहे ते शेतकऱ्यांचं आम्ही माफ करू. बट याच्यामध्ये सरकार चेंज झालं, बहुतेक शेतकऱ्यांना त्यावेळेस लाभही मिळाला आणि त्याच्यानंतर सरकार चेंज झाल्यानंतर मग सरकारने काय केलं, सरकारने जी काही योजना होती ती योजनेचं नाव मन नामन नाम चेंज करून ती योजनाच बदलवली आणि जे काही पोर्टल होतं ते पोर्टल पण चेंज केलं. आधी ही योजना जी काही छत्रपती शिवाजी महाराज योजना होती याचं त्यांनी केलं महात्मा ज्योतिराव कर्जमुक्त शेतकरी कर्जमुक्ती योजना आणि याच्यामध्ये त्यांनी पन्नास हजार रुपयांपर्यंत अनुदान आणि अजून एक योजना आणली होती ज्याच्यामध्ये त्यांनी दोन लाखांपर्यंत कर्ज शेतकऱ्यांना माफ करणार होती. दोघांची पोर्टल ही वेगवेगळी होती आणि त्यामुळे काय झालं की जे आधी शेतकरी पात्र झाले होते बट त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे डिपॉझिट न झाले होते. मग आली दुसरी योजना, दुसरी योजनेमध्ये पण शेतकऱ्यांनी लॉग इन केलं बट जो पहिल्या योजनेचा डाटा होता तो पहिल्या योजनेचा डाटा यांच्याकडून रिकव्हर झाला नाही. यांच्याकडून म्हणजे शासनाकडून रिकव्हर झाला नाही. शासन म्हणजे जी काही महा आय टीची वेबसाईट होती या महा आय टीच्या वेबसाईटमध्ये शेतकऱ्यांचा डाटा मिळत नव्हता आणि त्यामुळे जवळपास पाच लाख नव्वद हजार शेतकरी हे जे अनुदान होतं ते अनुदानासाठी प्रतीक्षित होते. मग याच्यामध्ये बहुतेक जे काही जिल्हे होते जसं की नाशिक झालं, अहमदनगर झालं, यवतमाळ झालं, यांच्यामध्ये शेतकऱ्यांनी याचिका दाखल केल्या आणि मग जे शेतकऱ्यांनी याचिका दाखल केल्या अशा शेतकऱ्यांना तर याच्यामध्ये मिळालं. बट याच्यामध्ये जे काही पोर्टल चेंज झालं, जवळपास बत्तीस लाख शेतकरी पात्र झाले होते आधीच्या योजनेमध्ये आणि त्या शेतकऱ्यांचा जो डाटा आहे तो डाटा आता शासनाला मिळत नाहीये. मग आता शास फायनली एक नवीन माहिती अशी आली आहे की शासन आता त्या शेतकऱ्यांचा तो डाटा रिकव्हर करण्यासाठी महा I T, परत तुमचं सहकार विभाग झालं, वित्त विभाग झालं, यांना सूचना दिल्या आणि या सूचनांमध्ये त्यांनी सांगितलंय की लवकरात लवकर शेतकऱ्यांचा जो डाटा होता तो डाटा तुम्ही रिकव्हर करा, जेणेकरून त्या शेतकऱ्यांना लाभ देता येणार आहे. आता आचारसंहितेमध्ये यांना जी आर काढता येणार नाही. ओके, जे काही आधीचे जी आर आहेत त्यांचे पैसे तर शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट होतील, बट जी आचारसंहिता संपेल त्या आचारसंहिते संपेनंतरच हे शेतकऱ्यांचे आता अनुदान येणार आहे. त्यामुळे आता आचारसंहितेमध्ये हा डाटा गोळा केला जाणार आहे. कुठून काय शासनाचं कधीच काही कळत नाही, कारण की आधी यांना सांगायला होतं की ऑफलाईन आहे ऑफलाईन आहे, मग डाटा जळाला, फायली यांनी जाळल्या, पण आता यांच्याकडे ऑनलाईन सिस्टीम आहे. ऑनलाईन सिस्टीममध्ये पण जर डाटा मिळत नसेल तर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येते आता या सरकारविषयी आता उपस्थित राहण्यासारखा आहे. बघूया आता याची जी काही अनुदान आहे, जे काही सर्व अनुदान आहे ते पेंडिंग अनुदान म्हणूया मित्रांनो. जे काही अप्रूव्ह झाले त्यांना तर लवकरच पैसे मिळतील, बट ज्या शेतकऱ्यांचा डाटा मिळत नाही अशा शेतकऱ्यांसाठी जून पर्यंत वेट करावं लागणार आहे आणि जून नंतर मग त्यांच्या लिस्ट वगैरे लावून त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे डिपॉझिट होणार आहे. महत्वाची माहिती होती मित्रांनो, आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.